नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका भन्नाटच्या अशा एका व्हिडिओमध्ये. तर आज तर आता आंघोळ केली बघा, आताच आंघोळ केली, ड्रेस वगैरे घातला.
अबे साले.
म्हणलं आता जावं कुठंतरी बाहेर वगैरे जाऊन यावं म्हणलं. आता आता बघू तर आता कोण बाहेर भेटते काय नाही. तर चला तर मग आता जाऊया आपण.
चल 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 चल।
जरासं तेल वगैरे लावतो, तेल वगैरे लावल्याच्या नंतर मग आपण बाहेर जाऊ. चला.
क्या बोलूं मैं इस पे?
पॅराशूट, प्रत्येक घरामध्ये पॅराशूट तर भेटेलच तुम्हाला.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
पॅराशूटच लावतो आपण, आपण दुसरं काही लावत नाही. स्वस्तात मस्त आहे ना.
हम जैसे लोग तो गरीब पैदा होते हैं, गरीब मर जाते हैं।
झाले ना बारीक केस?
क्या बोलूं क्या मैं?
मस्त झाले ना?
मैं कुछ बोल ही नहीं सकता।
थोडे थोडे. अरे काय म्हणता सैनिक, काय करायले?
एक घंटे खाली कर।
अ? अदनान भैयासोबत आहेत का? मग शुभम दादा काय चाललं? हो का? बॉबी सर
म्हणाला आजमध्ये घेऊन जायचं बिर्याणी खायला.
आज बिर्याणी खायची अदनानकडनं?
2.5 ते 3 घंटे बसतो.
अरे बाप, आज भैया आज है की नाही? बोल ना, जल्दी बोल बोला, बिर्याणी खाणे की नाही? बॉबी तर नंतर 13 तारखेच्या नंतर खाऊ घालणार आहे रोज संध्याकाळी. <laughs> मॅचेस चालू होणार आहेत ना. <laughs> काय करतो तू? तर काय आता ते काय माहित आता काय करणार.
फेस त्याचा गोरा करतो.
नाही नाही, ते पहिलेच ऑलरेडी गोरत दिसतंय ते व्हिडिओ मध्ये रे. हा दिसतंय, गोरत दिसतंय ते.
जावा जावा
जावा जा रहा मैं. जावा जा रहा, जावा, हात बता, हात बता. हा जा जा.
अरे गिरी रे बाहेर.
काय करायला रे सैनिक?
बसलो याची घेत, डिकीची घेत बसलो.
हा डिकीची घेतली का? हो डिकी तू घेतली आहे ना मजा. अच्छा अच्छा, काय भविष्य सांगतोय
काय नाही रे, काय नाही, काही नाही, काय नाही.
त्याच्या आयटमचं भविष्य सांगायला? हां अरे तसं काही नसतं रे.
डीके लग्न करायचं आहे.
हो डिकेचं लग्न करायचं का?
लग्न करायचं आहे तर डीकेचं लग्न करायचं आहे तर मी त्याचा वडील म्हणून एक हो डीके मी लावून देतो.
हो हो. क्या भैया काय सर, इतना डरो मत. ये क्या होगा देखिए, बटन ही निकल गया है मेरी गाड़ी का.
डालते नको जाके बसो बोला
सही माँ कसम है ना, ये देख, ये पूरा है ना निकल गया है, देखना एक बार देखना. वो इधर खिस्से में अटक गया रे मेरे, इधर ऐसा खिस्से में, वो खिस्से में अटक गया और वो डायरेक्ट यही होगा वो.
नवा डालना पड़ता रे वो.
हाँ कितना खर्चा आएगा भैया?
नवा 100 रुपये.
ठीक है भैया डालते. अरे बाप, एवढं मोठं डंपर अंगावर गेला असतं तर बस काय खरं नव्हतं माझं. पडली आपली धन्नो. पोलीस पेट्रोल पंपावर आपण पेट्रोल भरत बघा. पेट्रोल भरायला आलोय बघा आता. पेट्रोल टाकून आपल्या धन्नोमध्ये मस्त पैकी.
100 रुपयाचं पेट्रोल भरलंय मित्रांनो, 100 रुपयाचं बजाला. 100 रुपयामध्ये 60-70 किलोमीटर तर चालते. पहिले ऑलरेडी होतंच याच्यामध्ये 1 लिटर. मस्त बोंबलत फिरायचं आज हिंगोलीमध्ये. आज काय एकटा बोर व्हायला लागले म्हणून बाबा म्हणलं आता चला, आता इकडं तिकडं फिरावं नुसतं म्हणलं, आता सगळीकडे फिरून घ्यायचं आज. 100 रुपयाचं पेट्रोल टाकलं, 100 रुपयाचं पेट्रोल सगळं जाम करून टाकायचं आता. NTC मध्ये पण कोणी दिसन झालं बाबा आज. लेकरं बिकरं कोणतं दिसन झाले आज. चला आता जाऊ तर बाबा, घरीच जाऊ आहे आता. कोणी तर दिसन झालं आता. फिरून फिरून आता थकलोय आता. 50 रुपयाचं पेट्रोल गेलंय आता. Chiller Party है रे बाबा आज.
ए, नाही रे बा, समीर रे.
कैसा नहीं ना रे? क्या कर रहे रे?
गंधर्व
लढर काढायला भाऊ.
अरे बाबा, ये क्या रहता ऐसा?
ते कार्टून खाते इकडे राहते, पतंगीचा प्रकार राहते ते.
म्हणजे
ए, मी पतंग घेतो का राबतून?
हे असे गोट्या बांधायच्या.
ए, दोरी आहे का?
ए, मैं दो दो लग गए ना पर.
ए, चिटिंग आहे काय?
कोणतो पण टाकायला.
हो ना.
अरे बाप, अरे तुटला.
माझ्या कमी आमच्या ह्याच्यात.
अबे हात बी तर कापल की बे.
कापू दे.
हं?
ए ए, चिटकी चिटकी चिटकी.
ए, अरे
ये पार.
खुल गई, खुल गई, खुल गई, खुल गई.
नहीं. हाँ गाइस, लगाते हम.
खुल गई रे, खुल गई रे.
फट गई क्या? अप्पा पप्पा पप्पा
पप्पा आ रहा, रुक अभी.
अप्पा.
टाक ना बे लवकर टाक की हारो की त्याला लाव केच.
हलवणार त्या.
हारो.
हलवणार.
अरे तुमची गँग कुठे आहे रे? पण तुमची गँगच दिसन झाली मला आजकाल.
नाही, गँग ना ए.
हा?
जरा दूर से लगा रे.
दोन एरिया, दोन दोन.
शाळेत चालली का?
रे.
शाळेत चालली वाटते रे ना तुम्ही.
दो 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 दोन दोन दोन.
अरे देख ना.
तुम्हाला सुट्ट्या केव्हा असतात रे? रविवारचीच का? उन्हाळ्यात सुट्ट्या लागणार आता. परीक्षा केव्हा आहेत तुमच्या?
टडे आडो do do टडे टीना टू do टडे टीना.
असं का? पार झाली? जिंकला का तू?
हा, मी जिंकलो.
ते हारला? ये भाऊ ये.
अरे
मा
अरे बड्डे भाऊ आला, बड्डे भाऊ. अरे काय गोल्या, काय झालं? काय वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा गोल्या.
Thank you.
हे कुठं चालला आता?
आता येईल.
यायला का? बरोबर चालेल. हा
आमचं आता झालंय.
अरे तुझ्या मायला माझ्या गाडीवर यायचं ना रे, मी गाडी फुटायची ना मग.
तुमची काय धनो आहे ना, धनो
धन्नो फुटायची ना रे, धन्नोला काही व्हायचं नाही यार. कसं असं कसं असतं? चला येऊ का रे मग?
हो.
हा ओके. आगा बा बाटू की लीडर, बाटू की लीडर आगा है का सही में? अरे भागा, अरे मार मत रे उसको, कहीं को मार रहा? खेल रही क्या? कहाँ पे गया था तू? दिख रहा नहीं था मेरे को. हाँ?
गासा गाव.
गाँव को गया था? कौन से गाँव को गया था?
औरंगाबाद.
अच्छा. ए तिथं अर्धी गँग दिसायली, ही अर्धी गँग दिसायली. यांचं काहीतरी हे ना, दोघांचं काहीतरी झालेलं वाटते लफडे. हा कोणाकोणाचे भांडणं झाले मायच्या मायच्या सांगा. हा याचे याचे काय याचे झाले नाही, याचे झाले.
याची भांडणं झाली. हा, याची
लय लय तुडातुडी झाली म्हणते. हो अरे तू लय भांडणं झाले म्हणते, लय मारलं म्हण तुला. हा हा
ते हे म्हणायला त्याला म्हणायला मेंगा चष्मा आहे.
बालूभाऊ
कोणता?
हे रेम्बोचा ते चष्मा घ्यायला ते रेम्बोचा 250चा हे म्हणा घेऊ नका.
हे काय म्हणाले? हा असं झालं का?
हा.
घ्यायला तर पोरत मेंग्या चष्मा मेंग्या घेणार झाले. हे जस काय गोरी पाहणं हे अमेरिकेतून आलं
नाही ना रे.
मला काय म्हणतो माहिती का?
बरं,
हा
इंटरव्हल मध्ये चल पटकन, मग शाळा सुटल्या माझ्या, चल पटकन मग जायचं.
रशियन आहे बरं,
हा
इंटरव्हल मध्ये मला जांभळे विकायचे मध्ये.
जा जा.
रशियन आहे बरं, रशियन. त्याचा मामा भाजीपाला विकायला तिथं नाही का, त्याचा धंदा आहे तुझ्या चटईचा.
जांभळे विकायचं जायचं.
नाही रे, असं नाही म्हणायचं रे रेशन.
हा, ते चटाईला याला बसवायला मी.
असं नाही म्हणायचं रे, गलत गलत बात अशी.
गलत.
याची सगळ्याला आवडती, सगळ्याला आवडती.
असं नाही करायचं रे, असं काय नाही म्हणायचं,
बहुत बडा मेंगा.
असं नाही म्हणायचं बे येडे.
मग कसं मारतो
दोस्त आहेत ना बे तुम्ही, भांडणं कायला करायचे? संध्याकाळी भांडणं करायचे आणि लगेच तू हे का?
मग चष्म्याला मेंग म्हणाले, हेच मेंग.
नाही रे, तसं काही नसतं.
चष्मा
काय आलं
तो
हेलो,
हल का बघा आता?
बाप आहे ते दुसरा म्हणून मी म्हणालो. नाही तिसरा बाप आहे दुसरा
सिटी का फॉर्म भर कर आया अभी.
अच्छा सीआयटी.
बाप तो तिकडे हैदराबाद मध्ये.
अच्छा कुठं तू व्हिडिओ कॅन्सल बोल रहा?
नाही नाही बापा. हो.
हा थांब थांब, व्हिडिओ कॅन्सल कॅन्सल कोण कोण म्हणाले?
मोनू भाऊ.
हा हे एकटाच म्हणाले? हा हे दोन तीनच जण व्हिडिओ कॅन्सल, बाकी सगळे आहेत ना?
परत कर, परत
किती किती आता व्हिडिओ बनवायचा कोण कोण? व्हिडिओ बनवायचा नाही?
नाही.
बस बस सगळे करायले तर
नाही बनवायचा?
नाही बनवायचा.
बनवायचा नाही?
बनवायचा बनवायचा.
मग त्याच्याकडून येत तुम्ही का माझ्याकडून येते?
तुमच्याजवळ.
हा मग त्याच्यावर हातवारी ते घाल करायले.
कुठे गेला खाली आमचा
हा मग हा बघा बघा आता कोण कोण आहे त्याच्याकडनं पाहूत आता.
वरी कर परत्या.
आता बघू चल, तुझ्याकडनं किती येतं हे दोघं जण.
दोन.
तू बी दे का, तू कल पलटी मार दे ना, मार दे ना पलटी. हा रुक रुक आता बघ ही पुरी गँग माझ्याकडे. उद्या उद्या तुम्हाला सगळ्याला एक एक खिचडी दे. हा हो?
हो हा, एक एक करा, दोन दोन करा.
नाही हा उद्या तुम्हाला एक एक खिचडी हो सगळ्याला.
तुम्हाला किती खिचडी खाणे का बोला?
हा हा दिखा दिखा दिखा.
बता बा आपले पैसे बता. पैसा बस.
अरे बाप, बहुत पैसा है, बहुत पैसा है आज. आज भाई कने बहुत पैसा है आज. आज तो विषय नाही ना आज.
मग काय आम्हाला भिकारी
अरे वा हो एवढा
खाने का किसको?
छमिया कितने खाने के भैया? बिरयानी, बिरयानी खाने के, क्या खाने की?
किती खाणे
हो नाही व्हिडिओ बनवा.
नहीं नहीं, और बिर्याणी खाएंगे यार अपन, पूरे बिर्याणी खाएंगे अपन.
हो मुंडा व्हिडिओ बनवा, मला बी घ्या हो. मग ओ व्हिडिओ बनवा, मला बी घ्या हो तुमच्या पार्टीमध्ये.
हा?
असं का?
नाही आता, नाही आता तू कॅन्सल.
असं का?
यायला सगळ्याला एक एक खिचडी आता, सगळ्याला खिचडी है ना रे?
नाही, मग मी लढतो मग.
सगळ्याला एक एक खिचडी ना? हा? है ना, सगळ्याला एक एक खिचडी.
मी लढतो, मी लढतो मग.
तू रड का काही कर आता बाबा, तू रड का काही कर, तुला नाही आलं नाही, या दोघायला नाही. तू भी हात ऊपर करा तसा, हा? <laughs> तू उसके संगात आहे ना.
नाही, मी लढतो आता.
चला तर मित्रांनो, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघा आता चला तर आता टाटा बाय बाय. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय बाय.